Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आजची व्हिडिओ खूप खास असणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तुमच्याकडे रिझ्यूम आहे, स्किल्स आहेत, तरी कॉल येत नाही, कारण तुमचा रिझ्यूम पुढे जात नाही. तर तुमचा रिझ्यूम पुढे का जात नाही? कारण तुमचा रिझ्यूम ए टी एस फ्रेंडली नाही आहे, त्यामुळे तुमचा रिझ्यूम एच आरपर्यंत जातच नाही आणि तुमचा रिझ्यूम फॉर्मॅट हा चुकीचा आहे किंवा तुम्ही त्या चुकीचे कीवर्ड्स ॲड केले आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये डिझाईन्स ॲड केले असेल, केला फोटो ॲड केला असेल तर तुमचा रिझ्यूम पुढे जात नाही. तर why resume matters matters H R फक्त झिरो पॉईंट सेवन सेकंडमध्ये आपला रिझ्यूम स्कॅन करतो आणि तो तरच आपला रिझ्यूम पुढे जातो. रिझ्यूम ए टी एस फ्रेंडली नसेल तर तो पुढे जात नाही आणि तुमचा रिझ्यूम फॉर्मॅट चुकीचा असेल तर तरी पुढे तरी तुमचा रिझ्यूम पुढे जात नाही. तर तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ए टी एस फ्रेंडली रिझ्यूम कसा बनवायचा, कोणते स्किल्स, प्रोजेक्ट, एज्युकेशन ॲड करायचं, कोण तुम्ही कोणते इंटर्नशिप, सर्टिफिकेशन ॲड केलं असेल तर ते कसं ॲड करायचं, तर तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. फॉर्मॅट, तर मी तुम्हाला सांगणार फ्रेशर रिझ्यूम फॉर्मॅट. हेडरमध्ये काय ॲड करायचं, तुमचा नेम, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा email I D, LinkedIn I D असेल तर हेच फक्त हेडरमध्ये ठेवा. स्किल्स, तर स्किल्समध्ये तुमचे जे इम्पॉर्टन्स टेक्निकल स्किल्स आहेत त्या स्किल्समध्ये ॲड करा. म्हणजे for example Java, Python, S Q L or other any uh, skills. Add only uh, technical skills and job related skills. Then project, uh, uh, project name, uh, technology used in that project, and then uh, your role in that in your role into that project. So हे प्रोजेक्टमध्ये ॲड करा आणि एज्युकेशन, तुमचे degree, H S C, S S C हे डिटेल्स ॲड करा. ते हे पॉईंट्स रिझ्यूममध्ये हे बिलकुल ॲड करू नका, नाहीतर तुझा तुमचं नाहीतर तुमचा रिझ्यूम स्कॅन होणार नाही. तुमचा photo, fake experience, design or any spelling mistakes if you have done in your resume, तर तुमचा रिझ्यूम पुढे जात नाही. Keep only one page, keep cleaner format of the resume आणि तुम्ही त्याला प्रॉपरली सेव्ह करा. Keep it as a P D F. Four important point सांगणार आहे जे तुम्ही तुमचा रिझ्यूम मध्ये ॲड केलं, रिझ्यूमसाठी यूज केलं तर तुम्हाला नक्की हेल्प हेल्पफुल होईल. तर फर्स्ट फर्स्ट टिप आहे की keep only one page resume. Second is की use simple format, Calibri or Arial, then save it as P D F or Word and add your name and your job role and use keywords from job description. So तुम्ही हे पॉइंट्स यूज केले तुमच्या रिझ्यूममध्ये तर तुमचा रिझ्यूम नक्की स्कॅन होईल, ए टी एस फ्रेंडली बनेल आणि एच आरपर्यंत जाईल आणि तुम्हाला कॉल्स येतील. अदरवाईज तुम्हाला कॉल येणार नाही. इम्पॉर्टंट थिंग, रिझ्यूम चेंज केला तरच रिझल्ट येईल आणि don't keep two three pages format resume. कोणी तुमचा रिझ्यूम बघत नाही आणि ॲज अ फ्रेशर ते गरजेचे नाही आहे two three pages format resume, because only one page is enough.